नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत पाणीपुरा पाणीपुरीचं तिखट पाणी बनवण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे. तर यामध्ये इथे मी घेतले लिंबू, अद्रक, मिरची, पुदिना धुवून स्वच्छ घेत घेतलेला आहे, कोथिंबीर, चाट मसाला घेतलेला आहे, काळं मीठ, मीठ, थोडंसं हिंग आणि जिरेपूड. आता मी हे सगळं मिक्सचर मिक्सर मिक्सरमध्ये काढून बारीक करून घेणार आहे. तर ही आपली पेस्ट रेडी आहे, ती मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आणि थंड पाणी मी ठेवलं होतं फ्रीजमध्ये, ते आपण वापरणार आहोत. तर अशा प्रकारे आपलं पाणीपुरीचं तिखट पाणी एकदम रेडी आहे. तर ह्या पाणीपुरी रेडी आहेत आणि हे मस्त असं पाणी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.